पण आपल्या सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपण आपला इतिहास विसरता कामा नाही अहो या भूमीवरते अनेक परकीय आक्रमण झाली आणि स्त्री आपली स्त्री लुबाडली जात होती त्यावेळेस स्त्रीच रक्षण करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीत साडेतीनशे वर्षापूर्वी जन्म घेतला होता श्री शिव छत्र すごい मी शिवाजी शिवाजी शहाजी भोसले या भूमीचा चक्रवर्ती सम्राट आम्हाला या भूमीत विलीन होऊन आज चारशे वर्षे झाली तरी आदर्श शोधायची वेळ आल्यावर तुम्हाला चारशे वर्षे मागे जाऊन आमच्यापर्यंत काय आवे लागते तो आदर्श तुमच्यात नाहीचे का कसा असेल तुमच्या रक्तातच भेसळ झाली आणि तो आदर्श विकला गेला अवघ्या काही स्वार्थात म्हणून आम्ही काल वाऱ्याच्या एका तडाख्यात पडलो पडलो त्या राज्यात जिथे आम्ही जन्माला आलो लढलो घडलो आणि काल अखेर तुमच्या राज्यात पडलो की येते मला तुमची तुमच्या फुटकळ विचारांची आणि खबरदार याला स्वराज्य म्हणाल तर हे स्वराज्य नाही दिल्लीचं तख्त राखणार स्वराज्य आहे आमचं उजरेगिरी करणारं रा नाही राज्याला दिशा देणारं स्वराज्य आहे आमचं क्षुल्लक स्वार्थासाठी राज्याला विकणार नाही बळीराजाला सोन्याचा नांगर देणारं स्वराज्य आहे आमचं त्याला फाशीचा दोर देणारं नाही सर्वसामान्य जनतेला करमुक्त करणारं स्वराज्य आहे आमचं त्याच करातून भ्रष्टाचार करून स्वतःचे इमले बांधणारं नाही अरे अठरा पगड जाती जमातींना व बारा बलुतेदार व सर्व धर्मीयांना एकत्र घेऊन चालणार असं स्वराज्य आहे आमचं चारशे वर्षे आमचे विचार घेऊन उभे राहिलेले किल्ले म्हणजे स्वराज्य आहे आमचं संवर्धन तर सोडाच तुम्हाला साधे रस्तेही बांधता आले नाही स्त्रीला मान देणार स्वराज्य आहे आमचं तिचा पदर खेचणार नाही आणि ज्याने ती हिम्मत दाखवली त्याचा पुरुषार्थ ठेचला आम्ही जांबडी सोलून देहाचा चौरंग केला त्याचं तुम्ही काय केलं बोला इतकं थंड रक्त मराठ्यांचं असूच शकत नाही हेच करायचंय तर आमचं नाव लावणं बंद करा ते बॅनर ते झेंडे फाडून टाका आणि मरा स्वतःच्या कर्मानं हे राज्य आमचं आहे आमचं त्याला स्वतःच्या बापाची जहागीर समजाल तर खबरदार तिथे पडलो तरी इथे जिवंत आहोत आम्ही आमच्या विचारांनी आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती राजे आहोत आम्ही पण हात जोडून विनंती करतो वेळ गेलेली नाही जागे भा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त अरे कोण होते माथे मावळे ही सर्वसामान्य जनता मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं माझ्या लेकरांनो ही तीच वेळ आहे जशास तस वागायची महाराष्ट्र घडवण्याची पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली तुम्ही शपथ घ्या माझ्यासोबत म्हणा हा महाराष्ट्र आपला आहे त्याचं रक्षण करणं महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझ कर्तव्य आहे बोला हर हर महादेव हर हर महादेव चत्री हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतन श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज